एक breaking news, भिवंडीमध्ये माजी महापौर विलास पाटील यांच्या बंगल्यावर दगडफेक झाले. भाजप आमदार महेश चौगुले यांच्या समर्थकांनी दगडफेक केल्याचा आरोप विलास पाटील यांनी केलाय. दगडफेकीनंतर विलास पाटलांनी कुटुंबियांसह छत्रपती शिवाजी चौकात आंदोलन केलंय. महापालिका निवडणुकीत दोघांचीही मुलं एकमेकांविरोधात उभी होती. भिवंडीमध्ये दोन गटामध्ये जोरदार राडा झालाय. त्यानंतर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलाय. दरम्यान भिवंडीत सध्या तणावपूर्ण शांतता आहे. सध्या पोलीस यंत्रणेवर माजी महापौर विलास पाटील यांनी आरोप करत पोलीस प्रशासन यांचं हे अपयश असल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे आमदार महेश चौगुले यांचे समर्थक देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमले होते. त्यामुळे या हाणामारीच्या घटनेत दोन जण गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी हलवण्यात आलंय.
हल्ला झालेला आहे. हा विजय कुठेतरी त्यांना भाजपाला पचवता आलेला नाही.
अपचन झालेलं आहे आणि माझ्या घरात छोटे लहान मुलं, माझी सून, दोन सुना, तीन सुना आहेत, माझा स्टाफ आहे. मी लोकांचे आभार मानण्याकरता घराच्या बाहेर आम्ही सगळे उमेदवार फिरत होतो आणि त्या आमदाराचा महेश चौगुलेचा मुलगा आमच्या घरात येऊन मुलांना धमक्या देऊन आणि गाड्यांच्या काचा फोडून माझ्या घराच्या काचा दगडफेक केलेला आहे. याच्यावरती आमदारच्या मुलांनी ब्लेड मारलेला आहे. तो पोलीस कोण त्यांचा होता त्यांनी रिव्हॉल्वर दाखवले, छातीवर रिव्हॉल्वर ठेवलेली आहे. माझ्या दोन मुलांना आता दुसरे जे माझ्या कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर चाकूचा हल्ला केलेला आहे, ते आता सिरियस आहेत. आणि हे जो ढगळे आहे, जो सिनियर आहे, तो मला लाड्या गोड्या लावतो, तुम्ही इथे आमच्यावर लाठीचार्ज करतो. बेशर्मासारखा माणूस. माझे एक प्रचाराचा काल फक्त एक फटाकडी फोडत होतो तर त्याला ती लाज वाटली, परंतु आज तिकडे जाऊन त्यांच्याशी गोड गोड बोलून मी आम्ही सांगतो त्यांना हाकलून लावा तिकडनं, तर ते आमच्यावर लाठीचार्ज करतात.
कुठेतरी.
घटनाबद्दल इलेक्शन झालं. काल त्यांनी एका कार्यकर्त्याची वडापावची गाडी गरिबाची गरिबाची तोडली. आज दोन कार्यकर्त्यांना मारलं. आज आम्ही आमच्या ऑफिसला बसले असता चार पाचशे लोक घेऊन येऊन पोलिसांना धक्काधुक्की, पोलिसांना मारहाण करून तो घुसला आणि आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. ही व्हिडिओ आहे, तुम्हाला दिसते व्हिडिओ आहे त्याची. तो किती पण खोटा बोलून हे करत असेल तर चालणार नाही. पोलिसांना हे धक्काधुक्की करून पोलिसांना दोन चार कार्यकर्त्यांना मारलं, दगडांनी मारलं, त्यांच्याकडे हत्यार होते, हत्यारांनी मारलंय, त्यांनी मारहाण केले इथे बसलेल्या कार्यकर्त्यांनी.